मित्रांनो, सध्या माणसाचे जीवन हे खूपच फास्ट आणि आधुनिक झालेले आहे. त्यामुळे भरपूर जणांचे केस हे खूपच कमी वयात गळतात. काही जणांचं कमी वयात टक्कलसुद्धा पडतं आणि काही ठिकाणी असंही निदर्शनास आलेले आहे की जे लहान मुलं आहेत ते लहान मुलांचे केससुद्धा खूपच कमी वयात पांढरे झालेले आहेत. भरपूर जण भरपूर जणांना अशा समस्या येतात आणि अशा परिस्थितीमध्ये भरपूर जण जे केमिकलयुक्त जे घटक असतात त्या घटकांचा वापर करतात. मित्रांनो, ह्या घटकांमुळं फायदा होण्याऐवजी नुकसानच होतं. भरपूर जणांचं यामुळे टक्कल पडतं, भरपूर जणांचे केस हे गळतात, भरपूर जणांचे केस हे पांढरे होतात. असं भरपूर ठिकाणी भरपूर जणांना अशा समस्या येतात. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये भरपूर जण निराश होतात आणि निराश होण्यामुळे भरपूर जण ह्याच्यावरती उपाय शोधत असतात की काय करावं, कसं करावं. परंतु आपण आज दोन असे जबरदस्त उपाय बघणार आहोत आणि ह्या उपायांमध्ये टक्कल पडलेलं असलं तरी त्या ठिकाणी नवीन केस उगून येणार आहेत आणि केस काळे करण्यासाठी तर एवढा जबरदस्त उपाय आहे मित्रांनो. त्या ठिकाणी फक्त महिन्यातून एकदा जरी हा उपाय केला तरी सहा महिन्यापर्यंत हे केस काळेच राहणार आहेत. कारण भरपूर जणांसमोर असे भरपूर समस्या आहेत आणि टक्कल पडण्यामध्ये मित्रांनो भरपूर जणांचे टक्कल हे एकदम पडत नाही, टप्प्याटप्प्यानेच हळूहळू टक्कल पडत असतं, हळूहळू माणसाचे केस गळतात. आणि हे केस कशामुळे गळतात याचे काही प्रमुख कारण आहेत मित्रांनो. ते कारण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये पहिलं कारण म्हणजे धूम्रपान केल्याने आणि आ-, आ-, भरपूर अशा सवय आहेत, त्यामुळे मित्रांनो डोक्याकडे जाणारा जो रक्तप्रवाह आहे तो रक्तप्रवाह कमी होतो, त्यामुळे केसांचं पोषण कमी होतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी हे केस मोठ्या प्रमाणात गळतात. आणि त्यामध्ये दुसरं कारण म्हणजे त्या ठिकाणी शरीरात उष्णता वाढल्याने पोटाचा कोटा साफ न झाल्याने केस गळती होते. ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, त्यामुळं ह्याकडं लक्ष देणं आवश्यक आहे. आणि तिसरं कारण म्हणजे धूळ प्रदूषण यामुळे केसामध्ये कोंडा होतो, खाज सुटते, केसांची स्वच्छता राखली न गेल्यामुळे केसांची वाढ खुंटते आणि त्या ठिकाणी केस हे गळतात. आणि यामध्ये या व्यतिरिक्त अनेक असे कारण आहेत. त्यामध्ये हार्ड वॉटर, महिलांमध्ये मासिक पाळीमध्ये रक्त रक्तस्राव होणे, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन सीची कमतरता यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केस हे गळतात. आणि ह्याच्यामध्ये प्रमुख आणि पहिला महत्त्वाचा उपाय म्हणजे मित्रांनो शीर्षासन आहे. मित्रांनो, शीर्षासन म्हणजे काय, जमिनीच्या दिशेने डोके आणि वरती पाय, यामुळे काय होतं त्या ठिकाणी रक्तप्रवाह हा सुरळीत होतो. डोक्याच्या दिशेने अतिशय चांगल्या प्रकारे रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि केसांचे केसांना व्यवस्थित पोषण मिळतं आणि त्यामुळे केस गळण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. आता काही जणांना शीर्षासन करणं अवघड जात असेल तर ते भिंतीच्या कडेला सुद्धा डोक्यावरती उभे राहून शीर्षासन करू शकतात. यामुळे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे केसांना लाभ होतो आणि त्या ठिकाणी केसांची गळती थांबते. केस गळती आणि टक्कलवरती यावरती अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे मित्रांनो हे झाड आहे. मित्रांनो, हे झाड एवढं प्रभावी आहे, एखाद्याचं टक्कल पडलेलं असेल तरी त्या ठिकाणी नवीन केस उगून येण्याची दाट शक्यता या झाडामुळे असते. मित्रांनो, ह्या झाडाचा आयुर्वेदामध्ये उपविष असा उल्लेख केलेला आहे, कारण हे झाडाचे जेवढे फायदे आहेत मित्रांनो तेवढेच नुकसानसुद्धा आहेत. त्यामुळे हा जो उपाय आपण बघणार आहोत तो उपाय खूपच सावधानपूर्वक आणि लक्षपूर्वक करणं आवश्यक आहे, अन्यथा नुकसानसुद्धा होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी ही महत्त्वाचं लक्षात घेणं आवश्यक आहे.
ह्या झाडाचं काय करायचं आहे मित्रांनो, ह्या झाडाला रोटी म्हटलं जातं आणि हे झाड प्रत्येक ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये हे कुठेही उपलब्ध असतं. आणि ह्या झाडाचे जे पानं आहेत मित्रांनो, त्या पानांच्या ठिकाणी एक पांढरा द्रव्य असतो, ते तो द्रव्य, आणि त्या द्रव्याचं काय करायचं आहे मित्रांनो, तो द्रव्य व्यवस्थित काढायचा आहे आणि ज्या ठिकाणी टक्कल पडलेलं आहे किंवा ज्या ठिकाणी केस गळती झालेली आहे त्या ठिकाणी ते पांढरा याचा द्रव्य लावायचं आहे आणि ते व्यवस्थित लावायचं आहे. व्यवस्थित काळजी घ्यायची आहे की ते डोळ्यात जाणार नाही ह्याची दक्षता घेणं खूप आवश्यक आहे, अन्यथा डोळ्यात जर गेलं तर डोळे खराब होण्याची शक्यतासुद्धा असते मित्रांनो. त्यामुळं सावधानपूर्वक ह्याचा वापर करणं आवश्यक आहे आणि त्या ठिकाणी ज्यांचे केस गळत असतील त्यांनासुद्धा केस गळती थांबणार आहे आणि ज्यांचे टक्कल पडलेलं असेल त्यांनासुद्धा नवीन केस हे याच्यामुळे येणार आहेत. हा उपाय खूपच प्रभावी आहे आणि ह्याचा प्रत्येक घटक या झाडाचा उपयोगी असतो. भरपूर या आजारांमध्ये ह्या झाडाचा उपयोग होतो. भरपूर जे व्याधी असतात त्या व्याधींमध्ये ह्या झाडाचा उपयोग होतो. आता दुसरा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे मित्रांनो, ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत ते पांढरे केस काळे कसे करायचे त्यासाठी खूप महत्त्वाचा उपाय आहे मित्रांनो. आणि ह्या उपाय करण्यासाठी जास्त खर्चसुद्धा येत नाही, फक्त पाच रुपयामध्ये मित्रांनो हा उपाय करता येणार आहे घरच्या घरी. तो उपाय म्हणजे मित्रांनो, शंभर ग्रॅम कढीपत्त्याचे पानं घ्यायचे आहेत व्यवस्थित, ते पानं स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना सुकवायचं आहे आणि सुकवल्यानंतर मिक्सरच्या साहाय्याने त्याची बारीक पावडर करायची आहे आणि पावडर केल्यानंतर पन्नास ग्रॅम खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचं तेल त्या पावडरमध्ये टाकायचं आहे आणि ह्या दोन्हींचं मिश्रण करायचं आहे आणि ह्यांना व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित गॅसवरती उक उकळल्यानंतर हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर गाळून व्यवस्थित एका बाटलीमध्ये भरायचं आहे आणि बाटलीमध्ये जे तेल आहे मित्रांनो, हे तेल सतत एक आठवडाभर लावल्यानंतर मित्रांनो मुळासहित केस हे एवढे एवढे काळे होणार आहेत मित्रांनो आणि एवढे जबरदस्त काळे होणार आहेत. आणि हा एक मित्रांनो नैसर्गिक उपाय आहे. आपण जे केमिकलयुक्त जे डाय वगैरे वापर करतो त्या डायमुळे काय होतं, केसांवरती केस गळती जास्त होते आणि हा जो उपाय आहे हा उपाय एकदम नैसर्गिक आहे. ह्याच्यावरती का केस काळे आणि घनदाट होणार आहेत आणि केस गळतीसुद्धा या उपायामुळे थांबणार आहे. आणि याचबरोबर ज्यांना केसामध्ये कोंडा झालेला असेल त्या कोंड्यावरती सुद्धा मित्रांनो हा खूप जबरदस्त उपाय आहे. त्या ठिकाणी काय करायचं आहे, हे जे आपण मिश्रण केलेलं आहे कढीपत्ता आणि खोबरे तेलाचं, हे जे बाटलीत आपण ठेवलेलं आहे त्याच बाटलीमध्ये जे कापराच्या वड्या असतात छोट्या छोट्या, त्या कापराच्या एक चार पाच वड्या ह्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तेच तेल सतत लावायचं आहे. आणि ह्यासाठी हे जे आपण तेल आहे मित्रांनो, तेल लावण्याची पद्धत म्हणजे जे आपण रोज रोजचं तेल वापरतो त्याऐवजी हे तेल जरी वापरलं आणि हे तेल लावल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट ह्या तेला तेलाने मसाज करायचा आहे डोक्याला आणि डोक्याला मुळासहित व्यवस्थित मसाज करायचे आहे आणि ह्यामुळे केस अतिशय काळे घनदाट होणार आहेत आणि केस गळतीसुद्धा थांबणार आहे आणि कोंडासुद्धा नाहीसा होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे दोन उपाय जे आहेत ते खूपच प्रभावी उपाय आहेत, कारण भरपूर जणांना अशा प्रकारच्या समस्या असतात. भरपूर जण अशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करत असतात, वेगवेगळे केमिकलयुक्त डाय वगैरे किंवा भरपूर अशा भरपूर ठिकाणी भरपूर जणांची फसवणूकसुद्धा केली जाते. केस त्यांच्या समोर प्रश्न पडलेला असतो की आपण केस गळलेले आहेत आपले, ते नवीन केस कसं काय येणार किंवा केस पांढरे झालेले आहेत ते पांढरे झालेले केस काळे कसे करायचे, अशा प्रकारे अनेक प्रश्न असतात, अनेक समस्या असतात. त्यामुळे काही जण खूप खर्चही करतात, काही जणांची फसवणूकसुद्धा होते. कारण अशा प्रकारे जे नैसर्गिक उपाय असतात ते करणं खूप आवश्यक आहे आणि नैसर्गिक उपाय केल्यामुळे केसांना जास्त हानीसुद्धा होत नाही आणि केस व्यवस्थितरित्या केसांची वाढही होते, केसांची जी गळती आहे तीसुद्धा थांबते आणि व्यवस्थित केस पांढरे केससुद्धा काळे करता येतात. अशा प्रकारे आपण दोन उपाय बघितले मित्रांनो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये अवश्य सांगा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.